तर नाशिकमध्ये अवकाळीचा तडाखा बसलाय. पुढील दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यासह काही भागात पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली. एकंदरीतच गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळीनं तडाखा बसला होता. अवकाळी पावसानं झोडपून काढलं होतं. यातच नाशिक जिल्ह्यात देखील आता पावसाची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकमध्ये पुढील दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, मागच्या आठवड्यापासून नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस जे हजेरी लावताना आपल्याला बघायला मिळतो. अजून दोन दिवस पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज हवामान खात्याला आहे आणि दोन दिवस येलो अलर्ट जे आहे ते नाशिक जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. काल सुद्धा नाशिकमध्ये अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि शहरात जर आपण विचार केला तर अनेक ठिकाणी पाऊस होऊन झाडं कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. काही चारचाकी गाड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अजून दोन दिवस नाशिकला जे येलो अलर्ट आहे त्यामुळे पाऊस होईल अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासनाने काळजी घेण्याचं आवाहन केल्याचं बघायला मिळत आहे.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे नाशिकमध्ये अवकाळीचा तडाखा बसलेला, यातच पुढचे दोन दिवस येलो अलर्ट हा देण्यात आलाय. जिल्ह्यासह काही भागात पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली. या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाकडून देखील मोठ्या प्रमाणात काळजी घेत असल्याचं सध्या पाहायला मिळते. त्याचबरोबर यापूर्वीच अवकाळी पाऊस बरसला, त्या पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी देखील शेतकऱ्यांकडून केली जाते. एकंदरीतच आता पुढचे दोन दिवस देखील नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या शेतकऱ्यांना यावेळी पिकांसंदर्भात काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलंय.